स्वागत आहे आपले FactHealthhack twenty four या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, काल आपण भाग एक मध्ये पाहिला कोरफड आणि त्यातील पोषक द्रव्ये. आज आपण भाग दोन मध्ये घरोघरी होणारा कोरफडीचा उपयोग याबद्दल चर्चा करणार आहोत. एक वनस्पती जी तुम्हाला नक्कीच घराच्या आसपास ठेवायची आहे ती म्हणजे कोरफड. ही छोटी वनस्पती एका हरित महासत्तेसारखी आहे जी त्वचेच्या देखभालीपासून स्वच्छतेपर्यंत प्रत्येक गोष्टीत मदत करू शकते. म्हणून कोरफडीचे सर्व आश्चर्यकारक घरगुती उपयोग आणि ते इतके प्रभावी का आहे याचा शोध आपण आज घेणार आहोत. चला तर मग त्वचेच्या देखभालीसह गोष्टी सुरू करूया, कारण आपण याचा सामना करूया. आपल्या सर्वांना चमकदार निरोगी त्वचा हवी आहे, बरोबर? एक, त्वचेची काळजी. एक, मॉइश्चरायझर. कोरफडीचा गर जो आहे हा एक विलक्षण नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे. हा त्वचेला हायड्रेट करतो आणि चिकटपणाही जाणवत नाही, ज्यामुळे ते सर्व प्रकारच्या त्वचेसाठी योग्य ठरते. पाण्याचे प्रमाण जास्त असल्याने तुमची त्वचा हायड्रेट आणि लवचिक राहण्यास मदत होते. फक्त तुमच्या चेहऱ्यावर आणि शरीरावर थोडेसे लावून तुम्ही तुमची दिनचर्या सुरू करू शकता. दोन, उन्हामुळे होणारी जळजळ कमी करते. उन्हात थोडा जास्त वेळ घाल घालवला का तर मग बचावासाठी कोरफड आहेच ना. कोरफडच्या गरामध्ये थंड करणारे गुणधर्म सनबर्नपासून त्वरित आराम देतात. हे त्वचेला शांत करण्यास, जळजळ कमी करण्यास आणि बरे होण्याच्या प्रक्रियेला गती देण्यास मदत करते. तर मग फक्त एक पान कापून घ्या, गर बाहेर काढा आणि जळजळ होत असणाऱ्या भागावर लावा. तीन, मुरमांवर उपचार. जर तुम्हाला मुरमांशी संघर्ष करावा लागत असेल तर कोरफड हा नक्कीच बदल घडवून आणू शकतो. त्याचे जीवाणूविरोधी आणि दाहक विरोधी गुणधर्म मुरमांना कारणीभूत ठरणारे लालसरपणा, सूज आणि जीवाणू कमी करण्यास मदत करतात. आपण झोपण्यापूर्वी इन्फेक्टेड जागी थोडा कोरफडीचा गर लावा आणि गार त्वचेचा अनुभव घ्या. चार, वृद्धत्व विरोधी. तुम्हाला तुमची त्वचा तरुण ठेवायची आहे का? कोरफड जीवनसत्वे सी आणि ए सारख्या अँटीऑक्सिडंट्समध्ये समृद्ध आहे, जे त्वचेची लवचिकता सुधारण्यास आणि बा रेषा तसेच सुरकुत्या स्वरूप कमी करण्यास मदत करते. नियमित वापरामुळे तुम्हाला ती तारुण्यपूर्ण चमक टिकवून ठेवण्यास मदत करू शकते. पाच, चेहऱ्यावरील डाग कमी करणे. कोरफड काळे डाग आणि हायपर पिगमेंटेशन कमी करण्यास देखील मदत करते. कोरफडीच्या गरामधील संयुगे कालांतराने या डागांना हलके करण्यास मदत करतात, ज्यामुळे तुम्हाला त्वचेचा रंग अधिक उजळतो.
दोन. केसांची काळजी. पुढे केसांची काळजी घेण्याबद्दल बोलूया. कोरफड केवळ त्वचेसाठी नव्हे तर केसांसाठीही फायदेशीर आहे. एक. टाळूवरील उपचार. जर तुमच्या टाळू कोरडे पडून खाज सुटली असेल किंवा डोक्यात कोंडा होत असेल तर कोरफड उपयोगी ठरेल. कोरफडीचे नैसर्गिक एन्झाईम्स मृत त्वचेच्या पेशी विघटित करतात आणि त्यांचे बुरशीविरोधी गुणधर्म तुमच्या टाळूला निरोगी ठेवण्यास मदत करतात. यासाठी कोरफडमधील गराची तुमच्या टाळूवर मालिश करा. हा गर थोडा वेळ राहू द्या आणि नंतर स्वच्छ धुवा. दोन. केसांसाठीची कंडिशनर. कोरफड हा एक उत्तम कंडिशनर आहे. यामुळे केस सुळसुळीत होतात, कुरळेपणा कमी करते आणि तुमचे केस मऊ आणि चमकदार बनतात. हायड्रेशन वाढवण्यासाठी तुम्ही कोरफडीचा गर केसाला वापरू शकता किंवा तुमच्या नियमित कंडिशनरमध्ये कोरफडीचा गर मिसळून वापरू शकता. तीन. केसांची वाढ. कोरफड टाळूमध्ये निरोगी रक्तपरिसंचरण वाढवून केसांच्या वाढीस उत्तेजन देतात. कोरफडीचा गर नियमित वापर केसांच्या मुळांना पोषण देण्यास आणि केसांच्या वाढीस प्रोत्साहित करण्यास मदत करतात. तीन. प्रथमोपचार. तुमच्या प्रथमोपचार बटव्यासाठी कोरफड हा एक आवश्यक घटक आहे, कारण किरकोळ जळजळ, जखमा आणि कीटकांच्या चाव्यावर उपचार करण्यासाठी हे एक उत्तम साधन आहे. एक. किरकोळ जळजळ आणि कापणे. कोरफडीमध्ये बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारे आणि जखमा भरून काढण्याचे गुणधर्म असतात, जे जखम बरी होण्याच्या प्रक्रियेत मदत करतात. हे वेदना कमी करते, संसर्ग रोखते आणि कोलेजनचे उत्पादन वाढवून त्वचेच्या जलद दुरुस्तीला प्रोत्साहन देते. सौम्य होण्यासाठी आणि जखम भरून निघण्यासाठी भाजलेल्या किंवा कापलेल्या जखमांवर कोरफडीचा गर लावा. दोन. कीटक चावणे. कीटक चावल्याने त्रास झाल्यावर कोरफड खाज आणि सूज कमी करण्यास मदत करते. त्याचे दाहक विरोधी गुणधर्म त्वरित आराम देतात आणि संसर्ग रोखण्यात मदत करतात. तीन. पुरळ आणि ॲलर्जी. कोरफड पुरळ आणि ॲलर्जिक प्रतिक्रिया देखील शांत करते. खाज, लालसरपणा आणि होणारी अस्वस्थता कमी करण्यासाठी इन्फेक्टेड भागावर कोरफडीचा गर लावा. चार. पचनसंस्थेचे आरोग्य. तुम्हाला माहीत आहे का, कोरफड तुमच्या पोटासाठीही चांगले असते. कोरफडीचा रस थोड्या प्रमाणात प्यायल्याने पचनसंस्थेशी निगडीत समस्या दूर होण्यास मदत होते.
एक. कोरफडीचा रस. हे पचनास मदत करते आणि ॲसिडिटी व बद्धकोष्ठता यासारख्या समस्यांवर मदत करू शकते. कोरफड एक नैसर्गिक रेचक म्हणून म्हणजेच आतड्यांच्या हालचालींना प्रोत्साहन देण्याचे काम करते आणि पचनमार्गाला आराम देते. दोन. डिटॉक्सिफिकेशन. कोरफडीचा रस विषारी पदार्थ बाहेर काढून आणि यकृताची कार्यक्षमता सुधारून शरीराला डिटॉक्सिफाय करण्यास मदत करतो. आपली इंटरनल बॉडी स्वच्छ करण्याचा हा एक नैसर्गिक मार्ग आहे. पाच. तोंडाचे आरोग्य. कोरफडीपासून तुमच्या तोंडाच्या आरोग्यासाठीही फायदा होऊ शकतो. एक. माउथवॉश. कोरफडीच्या अँटीमायक्रोबियल गुणधर्मांमुळे हा एक उत्तम नैसर्गिक माउथवॉश आहे. हे प्लाक कमी करण्यास मदत करते आणि हिरड्या निरोगी ठेवण्यास मदत करते. स्वच्छ तोंड धुण्यासाठी कोरफडीचा रस पाण्यात मिसळा आणि चूळ भरा. दोन. दातदुखीपासून आराम. कोरफडीचा गर हिरड्यांवर लावल्याने दातदुखीपासून आराम मिळतो आणि जळजळ कमी होते. सहा. घरगुती वापर. कोरफड केवळ वैयक्तिक काळजीसाठी नाही तर घरासाठीही उपयुक्त आहे. एक. Air purifier. तुमच्या घरात कोरफडीची झाडे ठेवल्याने हवेची गुणवत्ता सुधारण्यास मदत होते. ते फॉर्मॅल्डिहाइड आणि बेन्झीनसारख्या विषारी पदार्थ शोषून घेतात, ज्यामुळे नैसर्गिक हवा शुद्ध करते. दोन. Hand sanitiser. कोरफडीच्या गरामध्ये अल्कोहोल आणि अत्यावश्यक तेलाचे काही थेंब मिसळून आपले स्वतःचे हात सॅनिटायझर तयार करू शकतात. हे सॅनिटायझर जीवाणूविरोधी असून जंतू मारण्यास मदत करते आणि तुमचे हात मऊ आणि ओलसर ठेवते. तीन. साफसफाईचा एजंट. तुम्ही कोरफडमध्ये व्हिनेगर किंवा लिंबाचा रस मिसळून नैसर्गिक लिक्विड तयार करू शकता. हे पृष्ठभाग स्वच्छ करण्यासाठी उत्तम आहे आणि त्याचे जीवाणूविरोधी गुणधर्म कठोर रसायनांचा वापर न करता निर्जंतुकीकरण करण्यास मदत करतात. चार. Furniture polish. कोरफडीचा वापर नैसर्गिक फर्निचर पॉलिश म्हणूनही केला जातो. थोडे ऑलिव्ह तेल आणि लिंबाच्या रसासह कोरफडीचा गर मिसळा आणि लाकडी फर्निचर स्वच्छ आणि चमकणारे द्रावण तयार करू शकतो. सात. वैयक्तिक काळजी उत्पादने. केशकर्तन आणि मेकअप काढून टाकण्यासाठी देखील कोरफड ही तुमची पसंती असू शकते. एक. Shaving gel. Shaving cream वापरणे सोडा आणि कोरफडीचा गर वापरा. ही आपली त्वचा तुकतुकीत करते आणि जखम किंवा रेझर बर्न्स कमी करण्यास मदत करते. या व्यतिरिक्त यामुळे तुमची त्वचा अतिशय मऊ वाटते.
दोन. Makeup remover. कोरफडीच्या गरामध्ये थोडे तेल मिसळल्यास मेकअप प्रभावीपणे काढून टाकता येतो. हे मेकअप पूर्णपणे नाहीसे करते आणि त्वचेला हळुवारपणे स्वच्छ करते, ज्यामुळे ती पोषक आणि स्वच्छ राहते. तीन. दुर्गंधीनाशक. कोरफडीचा वापर नैसर्गिक दुर्गंधीनाशक पर्याय म्हणून केला जाऊ शकतो. त्याचे जीवाणूविरोधी गुणधर्म तुम्हाला दिवसभर ताजेतवाने ठेवून गंध निर्माण करणारे जीवाणू कमी करण्यास मदत करतात. आठ. बागकाम. शेवटी आपण बागकाम विसरू नये. कोरफड तुमच्या वनस्पती वनस्पतीसाठीही फायदेशीर आहे. एक. वनस्पती खत. नैसर्गिक खत म्हणून वापरण्यासाठी कोरफडीच्या गऱ्याला पाण्यामध्ये मिसळून पातळ करा. हे खत आवश्यक पोषक द्रव्ये पुरवते आणि मातीचे आरोग्य सुधारण्यास मदत करते, ज्यामुळे वनस्पतीच्या चांगल्या वाढीस चालना मिळते. दोन. कीटक नियंत्रण. वनस्पतीवर कोरफडीचा रस फवारणे सौम्य कीटकनाशक म्हणून काम करते, ज्यामुळे पर्यावरणाला हानी न पोहोचवता कीटक दूर राहतात. तीन. बियाणे अंकुरण. कोरफड बियाणे अंकुरण्यास गती देण्यास मदत करते. लागवड करण्यापूर्वी कोरफडीच्या गरामध्ये बिया भिजवल्याने त्यांची वाढ वाढू शकते आणि यशस्वीपणे अंकुरणाची शक्यता वाढू शकते. तर तुमच्याकडे असणारे कोरफड ही खरोखरच एक अष्टपैलू वनस्पती आहे, जिचे घरोघरी अनेक उपयोग आहेत. त्वचेची काळजी असो, केसांची काळजी असो, पाचक आरोग्यासाठी असो, अगदी साफसफाईसाठी असो, कोरफड आपल्या जीवनात उपयोगी ठरते. सर्वोत्तम परिणामांसाठी नेहमी ताजे कोरफडीचा गर वापरावे आणि कोणतेही न वापरलेला कोरफडीचा गर ताजे ठेवण्यासाठी रेफ्रिजरेटरमध्ये ठेवा. आणि नेहमीप्रमाणे कोणतीही ॲलर्जीची प्रतिक्रिया टाळण्यासाठी ते तुमच्या त्वचेवर वापरण्यापूर्वी पॅच टेस्ट करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अधिक नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.